मी उदय पाटील, राहणार शंकरवाडी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मी माझ्या शेतामध्ये 5 महिने झालं रोपं लावून आणि मी नेचर किंगची 2 वेळा आळवणी आणि 2 वेळा फवारणी केली होती. त्याचा अतिशय चांगला मला रिझल्ट आलेला आहे. माझ्या ऊसाच्या रोपांची फुटवे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15, 15 फुटवे आलेले आहेत. आणि माझ्या ऊसाच्या पेरांची लांबी बघा आणि पानांची रुंदी बघा आणि अतिशय चांगला ऊस आलेला आहे माझा. अवघ्या 5 महिन्याचा आहे आणि मला अजून रानामध्ये 7 ते 8 महिने माझा ऊस राहणार आहे. कमीत कमी 2 टनांना ॲव्हरेज पडेल अशी मला आशा आहे. तरी सर्वांनी नेचर किंगची आळवणी आणि फवारणी वापरावी आणि आपला शेतकऱ्यांनी फायदा करून घ्यावा.